कृषी विभाग, महाराष्ट्र शासन, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा, जावली मेढा तालुक्यातील सर्व शेतकरी बंधूंना कळवण्यात येते की मंगळवार दिनांक अकरा सहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता कलश मंगल कार्यालय, एस टी डेपोसमोर, जावली मेढा येथे खरीप हंगामपूर्व शेतकरी प्रशिक्षण व संवाद मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. सदर प्रशिक्षणामध्ये खालीलप्रमाणे मार्गदर्शन व चर्चासत्र आयोजित केलेली आहेत. भात पीक तंत्रज्ञान श्री संग्राम पाटील, शास्त्रज्ञ, कृषी विज्ञान केंद्र बोरगाव. श्री आबा लाड, प्रगतशील शेतकरी, करंजे तर्फ परळी. सोयाबीन पीक उत्पादन तंत्रज्ञान श्री निखिल मोरे, कृषी पर्यवेक्षक, वाई. विशेष कार्य सोयाबीन बीजोत्पादन. महाबीज नवीन वाण व गुणवैशिष्ट्ये श्री बी बी पिंगळे, जिल्हा व्यवस्थापक, महाबीज सातारा. सेंद्रिय शेती तंत्रज्ञान श्री भूषण यादगीरवार, कृषी विज्ञान केंद्र बोरगाव. श्री मंगेश भास्कर, सेंद्रिय शेती तज्ज्ञ, संस्थापक, शाश्वत शेती फाउंडेशन पुणे, टेन ड्रम थेअरी प्रवर्तक. कृषी विभागाच्या शासकीय योजना श्री संजय घोरपडे, मंडल कृषी अधिकारी कुडाळ. तसेच प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्व जावली मेढा तालुक्यातील सर्व शेतकरी बंधूंना आवाहन करण्यात येते की सदर प्रशिक्षणासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा ही विनंती. तालुका कृषी अधिकारी जावली मेढा, मंडल कृषी अधिकारी कुडाळ व मंडल कृषी अधिकारी मेढा यांच्याकडून आपणास आवाहन करण्यात येत आहे की सर्वात जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही विनंती.